रे, असं काय करायला तो तो बंद काय केलास?
गुरुजन गुरुजनांनी सुद्धा जरा लक्षपूर्वक ऐकावं अशी विनंती आहे. श्री चक्रधर स्वामी एक दीपस्तंभ नावाचा लेख आलाय माझा. श्री चक्रधर स्वामींनी महाराष्ट्रामध्ये समाज सुधारणेची मुहूर्तमेढ रोवली. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये राज यादवांची राजवट होती. यादव राजे होते. तुम्हाला इतिहासात गेलं की नाही माहित नाही. यादव यादव राजे होते. म्हणायला यादव आपलेच मराठे होते, परंतु यादव काळ हा अतिशय अंधकारमय होता. तर त्यांनी प्रचंड अंधश्रद्धा, कर्मकांड, अनिष्ट चालीरीती, परंपरा आणि प्रचंड भेदाभेदांनी महाराष्ट्राचा राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक पळ सगळा पट काळवंडून गेला होता. यादवांचा कुटुंब कलह आणि राजसत्तेच्या चाललेल्या लढाया, तर दुसरीकडे धर्माच्या नावाखाली होणाऱ्या पिळवणुकीच्या पार्श्वभूमीवर अनागोंदीने तत्कालीन जनता भरडली जात होती. यादवांचा प्रधान हेमाड पंडिताने तर कळसच केला. त्याने चातुर्वर्ण चिंतामणी नावाचा ग्रंथ लिहून धर्माच्या नावाखाली अंधश्रद्धा, व्रतवैकल्य आणि कर्मकांडे सांगितली. यामध्ये वर्षाच्या प्रत्येक दिवसाला पुरेल एवढी व्रत वैकल्य ग्रंथात लिहून त्याचा अवलंब करण्याचा धर्मदंडक त्याने जनतेवर लादला गेला होता. त्यावेळी राज्यव्यवस्था धर्मव्यवस्थेच्या प्रभावाखाली वावरत असे. धर्मधुरीणांनी सांगितल्याप्रमाणे राज्यसत्ता मोठ्या प्रमाणात निर्णय घेत असे. त्यामुळे धर्माचे प्रचंड अवडंबर माजले. याला तत्कालीन समाजातील अज्ञान सुद्धा कारणीभूत होते. यामुळे समाजाचे व्यक्तिगत, कौटुंबिक, सामाजिक, राजकीय आणि आर्थिक पातळीवर प्रचंड दमन झाले. ए भांडणे का करताय? हा चुप बसा ना. ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र या चातुर्वर्ण व्यवस्थेने उभारलेल्या भेदाभेदांचा भिंती अधिक उंच करण्यात आल्या. वर्णभेद अंतःकरण खा अंतर अंतर्गत खालील वर्णांमध्ये परत वर्गभेद आणि जाती उपजाती यांचे कुंपणे घालण्यात आली. अशा पद्धतीने विशिष्ट वर्ण व वर्गात उभी आडवी फूट पाडून समाजाची विभागणी करण्यात आली. ज्ञानाची कवाडे सामान्यासाठी बंद असल्यामुळे अज्ञानाची छाया अधिकच गडद होत गेली. यादवकालीन समाजाचे वर्णन करताना चक्रधर स्वामी म्हणाले, हा अवघा जणू ठकला असे, याचे ठक पेडिता कवन नसे, तू ठकला ऐसे कुणी न पुसे, हे असे चक्रधर स्वामी बोलले. अशा विपरीत परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर ठकलेल्या, फसलेल्या, शोषित, पीडित समाजाला अज्ञान आणि अंधश्रद्धेच्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी श्री चक्रधर स्वामींनी खऱ्या धर्मतत्वासह सामाजिक क्रांतीचा झेंडा महाराष्ट्र भूमीत रोवला.
आठशे वर्षापूर्वी स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेच्या कृतीपूर्ण विचाराने दांभिकतेला नाकारून खरी सामाजिक समरसता निर्माण करण्याचे महान कार्य श्री चक्रधरांनी केले. स्वातंत्र्याच्या बाबतीत स्वामी म्हणतात, स्वातंत्र्य हा मोक्ष, पारतंत्र्य हा बंध. आध्यात्मिक असणारी मोक्षाची संकल्पना त्यांनी मनुष्याच्या जीवनातील स्वातंत्र्याच्या घडामोडीशी प्रथमतः व्यवहारिक दृष्टीने जोडली. व्यक्ती जीवनातील स्वातंत्र्यता सर्वार्थाने पुढे मुक्तीच्या पलीकडे घेऊन जाते हा सिद्धांत मांडला. ऐहिक जीवनातील भौतिक वस्तूंच्या व लालसेच्या पारतंत्र्यात असणारी मानसिकता हा स्वातंत्र्यातील मुख्य अडसर असल्याचे सांगून समतावादी दृष्टिकोन मनुष्याला खऱ्या स्वातंत्र्याकडे घेऊन जातो असे त्यांनी सांगितले. स्वातंत्र्याच्या परिभाषेने लोकशाही मूल्यांची स्थापना करताना श्री चक्रधर स्वामी म्हणाले, आपण कवना अधीन होवावे नाही, आपण या ते अधीन कवना ते करावे नाही, असा कृतीपूर्ण दृष्टिकोन त्यांनी समाजाला दिला. आज भौतिक लालसा, चंगळवाद व दमनकारी व्यवस्थेने अधीनत्वाचा उच्छाद मांडला आहे. या दृष्टीने विचार करता जीवनातील सर्वच क्षेत्राला अधीनत्वमूलक हुकुमशाहीच्या राक्षसी विळख्याने आज मनुष्याच्या व्यक्तिगत तथा समाज जीवनाचा संकोच करून त्याला जखडून टाकले आहे. स्वातंत्र्य संकोच होणाऱ्या काळात अधीनत्वाबाबतचा त्यांचा संदेश आज देखील तेवढाच प्रासंगिक आहे, जो आपल्याला खऱ्या स्वातंत्र्याचा मागोवा घेण्याचे आवाहन करीत आहे. सत्य आणि ज्ञानाच्या बाबतीत श्री चक्रधर स्वामींचे वचन आहे, जे जैसे असे तैसे जाणीजे ते ज्ञान. ज्ञानाची त्यांनी सुलभ व्याख्या करून मनुष्याच्या ऐहिक वास्तवाशी मन पातळीवरील संवेदना व अनुभूती विवेकाने जोडून सत्य शोधण्याचा व जगण्याचा अर्थ समजावून सांगितला. खरे ज्ञान मनुष्याला संपूर्णतः मुक्तीकडून त्या पलीकडे घेऊन जाते अशी विवेकपूर्ण मांडणी केली. तर बंधुतेविषयी बोलताना ते म्हणाले, तुम्ही अच्युत गोत्री की गा तुम्हा परस्परे परमप्रीती व्हावी, असा परस्पर प्रेम व बंधुभावाचा मानवतावादी दृष्टिकोन दिला. परस्पर प्रेम प्रेम स्नेह या मानवतावादी मूल्यांचे गुण संवर्धन करण्यासाठी श्री चक्रधर स्वामी म्हणाले, महात्मेनी प्रिय वक्तिया होवावे, कारण प्रेमळ प्रिय शब्दाने बंधुभाव व मानवतेचा सेतू उभारला जातो. प्रियत्वाचा आपल्या शब्दाला परिस्पर्श झाला की मनुष्याचे महात्मेपण अधिक झळाळून उजळून निघते, जे मनुष्याला शांततेच्या मार्गाने घेऊन जाते. तर आपल्या शिष्यवर्गाला समतेची आचारसंहिता स्पष्ट करताना सांगितले, एकीकडून रिगीजे एकीकडून निगीजे, घर न निवडीत भिक्षा कीजे. अर्थात संपूर्ण चातुर्वर्णात भिक्षा मागायची. गावात गेल्यानंतर भिक्षा मागताना घर ब्राह्मण वैश्य क्षत्रिय शूद्र कुणाचे आहे हे निवडायचे नाही, अशी समता सांगितली. तर स्त्रियांसह सर्व जीव अधिकार्या सर्वाधिकार्या असे सांगून प्रत्येक जीव तथा व्यक्तीला सर्वाधिकार आहे, स्त्रियांना देखील धर्माचा अधिकार आहे, असा समानतावादी दृष्टिकोन स्वतः समाज जीवनात आचरण करून श्री चक्रधर स्वामींनी समाजात रुजविला. अहंकाराने जगात प्रचंड अशांती निर्माण झाल्याचे आज आपण अनुभवत आहोत. निरहंकाराने शांतीची स्थापना करताना ते काय म्हणतात, अहंतेचे मूळ सकंदी उपडा उपटावे नायका, मग शांतीचे रोपटे लावावे, एरवी अंकुर निघती. आपल्या आजच्या जगण्यातले बहुतेक प्रश्न अहंकाराने निर्माण झाले आहेत. अहंकाराने प्रचंड नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन व्यक्तिगत तथा सामाजिक जीवनात अशांती माजते. याकरिता श्री चक्रधर स्वामींनी अभिमानू जिंकावा या सूत्राद्वारे निरहंकाराचा विचार दिला. निरहंकाराचा सद्गुण विकसित करून अहंकाराचे मूळ पूर्णतः उपटून त्यास पायबंद घालता येतो. मग शांतीचे रोप लावून शांतताप्रिय समाज स्थापित करण्याचे आवाहन त्यांनी केली, ज्याची आजच्या काळात अधिक गरज आहे. अहिंसा आणि मुक्ती मोक्ष यातील सहसंबंध स्पष्ट करताना ते आपल्या शिष्यांना त्यांनी सांगितले, मुक्तीची चाड तेने मुंगीचेही विरू न चिंतावे. ज्यांना मुक्ती हवी असेल त्यांनी मुंगीसारख्या छोट्या जीवाविषयी सुद्धा मनात हिंसा किंवा वैरत्वाचा भाव ठेवू नये. मुंगीची हिंसा करण्याची कृती तर दूरची गोष्ट आहे, पण मनात देखील मुंगीची हिंसा चिंतू नये. असे प्रचंड हिंसेने भरलेल्या जगाला अत्यंत पराकोटीचे अहिंसावादी तत्वज्ञान सर्वज्ञांनी स्वतः आचरून सांगितले, ज्याची अलीकडच्या काळामध्ये अत्यंत आवश्यकता आहे. जगणे अर्थपूर्ण करण्यासाठी अर्थपूर्ण करण्यासाठी त्यांनी परस्परे मंथन कीजे मग नूतन होय असा संदेश दिला. आपापसात किंवा समूहाने संवाद साधल्यास विचार मंथनाने निश्चितच काही नवीन सन्मार्ग सापडतो, जो जीवनाला वेगळाच अर्थ प्राप्त करून देतो. म्हणून विसंवादाच्या जागी संवादाचा सेतू उभारण्याचा आणि नित्य नूतन शोधण्याचा विचार त्यांनी दिला. स्वातंत्र्य, समता, बंधुता, अहिंसा, सत्य, निरहंकार, मूलभूत मानवी हक्क हे शाश्वत नीतिमूल्य या बीजांची पेरणी करून त्यांनी समाजाचे आत्मभान जागविले. श्री चक्रधर स्वामीच्या संदेशाची आणि त्यांच्या कृतीची आज अत्यंत गरज आहे. अजून दहा मिनिटं तुमच्याशी बोलणार आहे. हा आजचा माझा लेख.